महाराष्ट्रातील राजकारणासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण महाराष्ट्रात आजपासून पुन्हा देवेंद्र पर्वाची सुरुवात होते. devendra fadnavis आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्याला अवघे काही तास उरले असताना देवेंद्र फडणवीसांनी मुंबईमध्ये सिद्धिविनायकाची आरती केलेली आहे, सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलेलं आहे. यावेळी माहीम विधानसभा मतदारसंघातून पराभूत झालेल्या सदा सरवणकर यांनी devendra fadnavis यांचं सिद्धिविनायक मंदिरामध्ये जंगी स्वागत देखील केलेलं आहे. त्यानंतर devendra fadnavis यांनी मुंबादेवीचं देखील दर्शन घेतलेलं आहे आणि सिद्धिविनायक तसेच मुंबादेवी चरणी महाराष्ट्राच्या विकासाचं साकडं फडणवीस यांनी घातलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावरती गायी देखील आणण्यात आलेल्या आहेत. शपथविधी आधी फडणवीस गोमातेची पूजा करणार असल्याची माहिती आता समोर येते. देवदर्शनानंतर devendra fadnavis हे गोमातेची पूजा करणार आहेत आणि त्यानंतरच आज संध्याकाळी devendra fadnavis हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. devendra fadnavis यांच्या सागर बंगल्यावरती गायी देखील आणलेल्या आहेत आणि या गायींचं, या गोमातेचं पूजन देखील devendra fadnavis आज करणार आहेत. शपथविधी सोहळ्याआधी devendra fadnavis गोमातेचं दर्शन घेणार आहेत, तिची पूजा देखील करणार आहेत. दरम्यान सागर बंगल्याबाहेरून आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याला माहिती देत आहेत. सुशांत, सागर बंगल्यावरती गोमातांना देखील आणण्यात आलेलं आहे. याआधी devendra fadnavis यांनी देवदर्शन केलेलं आहे, सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलेलं आहे, मुंबादेवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि यानंतर गोमातेचं पूजन सागर बंगल्यावरती फडणवीस करणार आहेत आणि त्यानंतरच ते शपथविधी सोहळ्यासाठी निघणार आहेत.
अगदी बरोबर आहे प्रथमेश, आता जवळपास एक वाजलेला आहे. त्यांनी साडेपाच वाजता devendra fadnavis यांच्या शपथविधी सोहळ्याला जी आहे ती सुरुवात होणार आहे. साडेपाचच्या आसपास devendra fadnavis मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी या शपथविधीला उपस्थित आहेत, त्यासोबत इतर राज्यातील मुख्यमंत्री देखील उपस्थित आहेत. मात्र शपथविधी आधी devendra fadnavis इथे देवदर्शन करताना पाहायला मिळतात. सकाळी अकराच्या सुमारास ते सिद्धिविनायक मंदिरात गेले, बाप्पाची आरती केली आणि खरं तर महाराष्ट्राच्या महाराष्ट्रासाठी एक साकडं घातलेलं आहे, कारण devendra fadnavis आता राज्याचं नेतृत्व करणाऱ्या राज्याचे ते मुख्यमंत्री आहेत. आणि त्यानंतर devendra fadnavis सिद्धी सिद्धिविनायक नंतर मुंबादेवी या ठिकाणी गेले. आपण जर बघितलं असेल तर सिद्धिविनायक या ठिकाणी.
नक्की सुशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात. महाराष्ट्र.